नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेतील पूर्ण आजी या देवाघरी गेल्या आहेत. नुकतंच त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. त्या पोस्टमध्ये सायलीने पूर्ण आजीबद्दल बऱ्याच गोष्टी लिहिल्या आहेत. सायली म्हणते की पूर्ण आजी मला बऱ्याचदा चिप्स, चकल्या, शेव इत्यादी खाताना दिसायची, पण मी त्यांना रोज ओरडायची. गोड माझ्यापासून त्या लपून खायच्या, पण शेवटी पकडली जायची. कित्येकदा मी त्यांच्या तोंडातून भजी, गुलाबजाम बाहेर काढले आहेत, पण म्हातारी ऐकायचीच नाही. पुण्यावरून येताना आवर्जून सगळ्यांसाठी क्रीम रोल आणायची. एकदा मी तिला जरा जास्तच ओरडले. एकदा मी तिला जरा जास्तच ओरडले, जे करा जे करायचं नाही तेच का करतेस तू, असं मी तिला खूप बोलले. त्यावर मला म्हणाले की मला पंडितांकडे जायचंय आणि मी सुन्न पडले. त्यामुळे ना मी तिला पुढे ओरडू शकले नाही ना बोलू शकले. कोणाच्या आयुष्यात कसा कुठल्या बाबतीत एकटेपणा येऊ शकतो काही सांगता येत नाही. जेवायला आवर्जून माझ्या शेजारी बसायची, मग माझा डबा डब्यात काय असेल ते आवडीने खायची. तर मालिकेतील पूर्ण आजीसोबत घडलेल्या बऱ्याच गोष्टी सायलीने या पोस्टमध्ये शेअर केल्या आहेत. तर सायली तिच्या लग्नाबद्दल एक गोष्ट शेअर करत म्हणते की तुला माझं लग्न पाहायला पाहायचं होतं ना, मला म्हणायचीस की मी ठणठणीत बरी होऊन येणार तुझ्या लग्नाला, पण सगळं राहून गेलं ग. आपल्या मोनिकाच्या वृंदाला तुझा सहवास लाभला, आशीर्वाद मिळाला, हीच मोठी गोष्ट आहे. अगदी परवाच म्हणाली की मी येते पुण्याला जाऊन, आणि आज तिला स्मशानात असं शांत झोपलेलं बघून खूप त्रास झाला. एका क्षणात सगळं शांत झालं होतं. कधी कधी रक्ताची नसली तरी अशी नाती असतात ना, जी आपल्याला आनंदही देतात आणि त्रासही देतात. आजी, तुझी उणीव कायम भासत राहील. तू परत येथे सांगून परत आलीच नाहीस. आता तरी पंडितांबरोबर शांत राहा, सुखी राहा. मित्रांनो, अशी काही भावनिक पोस्ट पूर्ण आजींच्या निधनानंतर सायलीने सोशल मीडियावर शेअर केली आहे. खरं तर ठरलं तर मग मालिकेत आणि मालिकेच्या पलीकडेही पूर्ण आजी आणि सायलीमध्ये एक प्रेमळ नातं निर्माण झालेलं आहे. तर प्रेक्षकांनो, एक गोष्ट तर नक्की, मालिकेतील सगळेच प्रेक्षक पूर्ण आजींना मिस करणार आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे देखील आजींना भावपूर्ण श्रद्धांजली.